मला एक अतिशय चांगली एक लहानपणापासून जर गोष्ट विचार केली तर PN Patil काका आणि पप्पांची मैत्री आम्ही लहानपणापासून बघितलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं आम्ही बघितलं, मी 20 वर्ष बाहेर राहिलो असेल, ज्यावेळी प्रत्येक वेळी यायचो त्यावेळी त्यांचा आशीर्वाद घ्यायला जायचो आणि नेहमी वडील सांगायचे की जर तुला चांगला कार्यकर्ता बनायचा असेल तर त्यांनी इथं सांगितलं की ज्यावेळी 20 वर्षांनी मी परत इथं आलो त्यावेळी PN साहेबांच्याकडे तू जाण चांगला कार्यकर्ता कसं बनायचं हे अगदी त्यांनी ओपन पब्लिकमध्ये सांगितलं होतं. आणि ती मैत्री नेहमीच राहिली नाही. आज पण आपण दिसतोय की ज्यावेळी 40 वर्ष ज्यावेळी जिल्ह्याचं राजकारण चालायचं त्याच्यावेळी मनपा आघाडी असायची, पण त्यावेळी आता त्याच्यामध्ये थोडे बदल आपण घडून आलेले आहेत. काळाच्या परिस्थितीप्रमाणे गोष्टी बदललेल्या आहेत आणि आज नरके पाटील पाटील एकत्र आलेले आहेत आणि तेच जिल्ह्याचं नवीन सूत्र राहणार आहे आणि त्या पद्धतीनंच पुढची वाटचाली होत राहणार आहे. पन्हाळा तालुका हा वाड्या वस्त्यांचा तालुका आहे. याच्यात खूप भरपूर काम केलं. गोकुळसारख्या संस्थेच्या माध्यमातून आपण लोकांच्यापर्यंत आजपर्यंत पोहोचलेलो आहे. परंतु मला महाराजांना एक विनंती करू इच्छितो की या वाड्या वस्त्यांच्या तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीनं महिलांसाठी असणारं सबलीकरणासाठी लागणारं, त्याच्यासाठी उद्योगधंद्यासाठी लागणारं मायक्रो फायनान्स असू दे, दुसरी महत्त्वाची म्हणजे याच्यावरती औद्योगिक वसाहतसारख्या गोष्टी जे गगनबावडा किंवा पन्हाळ्यामध्ये होऊ शकते त्या माध्यमातून रोजगार कसा उपलब्ध होऊ शकतो या माध्यमातून आपल्याला बघावं लागेल. कारण गोकुळसारख्या संस्थेतून, केडीसारख्या संस्थेतून आपल्याला गोष्टी मिळू शकतात, पण आयुष्यामध्ये आपल्याला भविष्याला इथं ज्या नवीन पिढी आहे त्यांना आपल्या तालुक्यामध्ये ठेवायचं असेल तर इथं उद्योगधंदे निर्माण झाले पाहिजेत. आणि मला वाटतंय या महाराजांच्या माध्यमातून आणि बंटी साहेबांच्या मार्गदर्शनातून मला वाटतं हा गोष्ट आपण चांगल्या पद्धतीने अचीव करू शकतो. या सगळ्या गोष्टी करत असताना राजकीय अडचणी येतच राहतात, त्याच्यामध्ये थोडंफार कोणाला तरी दाबणं, तुझं बदली करतो, या गोष्टी करतो, या गोष्टी होत राहतात. पण एकदा निर्णय ठरवलं आहे की चेतन नरकेंना अरुण नरके साहेबांच्या समोर असताना बंटी साहेबांच्या हातात मी माझी पुढची धुरा राजकारणाची मी दिलेली आहे. आणि मला माहिती आहे पन्हाळ्यातला प्रत्येक माणूस जो अरुण नरके साहेबांच्यावर मनानं प्रेम करतो तो बंटी साहेबांना जिल्ह्यामध्ये चांगलं नेतृत्व उभं करण्यासाठी 100% मदत करेल, याच्यामध्ये मला काही शंका वाटत नाही. आणि जर बंटी साहेब अगदी ही मान तुमच्या खांद्यावर ठेवलेली आहे त्याचं तुम्ही चांगल्या पद्धतीने जतन करावं आणि हा पन्हाळा तुम्हाला कधीही मागं पडू देणार नाही, नेहमीच तुम्हाला जिल्ह्याच्या पटलावर नेहमी चांगल्या पद्धतीनं तुम्हाला ठेवेल याची मी 100% तुम्हाला इथं खात्री देतो. आणि तुम्ही जे काही आम्हाला त्रास देणारी मंडळी आहेत त्यांचा बंदोबस्त मात्र वेळेत करावा एवढी इच्छा मी करतो.